छत्रपती घराण्याची महत्वपूर्ण कागदपत्रे आंबेडकर घराण्याकडे असल्याचे प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी केले वंचित बहुजन आघाडीने साजरा केलेल्या भीम जयंती अभिवादन प्रसंगी ते बोलत होते बुद्ध गया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलेल्या स्वाक्षरी मोहिमेने जयंती उत्सव साजरा करण्यात आला त्यासाठी जिल्हा महासचिव गणेश बिशा आणि पदाधिकाऱ्यांनी नियोजन केले होते रिपब्लिकनचे मुखपत्र म्हणजेच रिपब्लिकन युद्धासाठी आशुतोष ओकमोडे सातारा जिल्हा प्रतिनिधी निर्माण करणारा हा दिवस आहे आणि आज या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं बहुजन विकास आघाडी यांच्या माध्यमातन एक सामाजिक उपक्रम पण राबवला जातोय तुमच बाबासाहेबांची जयंती साजरी करणं हा एक भाग जरी असला तरी एक सामाजिक उपक्रम जे आज आपण सगळेजण रोज म्हणजे परिणाम ज्याचे आपण भोगतोय म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग त्याच्यावर मात करण्यासाठी झाडं आपण लावली पाहिजे जगवली पाहिजे आणि त्याचं वाटप रोपांचं वाटप आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं बहुजन विकास आघाडीकडनं होत आहे मी गणेश भुसे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मनापासून त्यांचं मी अभिनंदन करतो शुभेच्छा देतो आणि असंच साताऱ्यांमध्ये त्यांचं कार्य हे अतिशय चांगलं प्रभावीपणे चालू आहे जिथं जिथं समाजामध्ये चुकीच्या गोष्टी घडतात तिथं भले ते सत्तेत नसले तरी जिथं चुकतय तिथं रस्त्यावर उतरणं आणि सत्तेत असणाऱ्यांच्या चुका त्यातल्या तिथल्या तिथं थांबवणं आणि त्या दुरुस्त्या करणं हे काम नक्की गणेश आणि त्यांचे सर्व सहकारी करतात यापूर्वी पण अनेक प्रश्न निर्माण झाले त्या त्या प्रश्नांना सोडवण्यासाठी त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातन गणेश आणि यांचे सगळे सहकारी होते बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आणि सर्व सर्व मान्य प्रकाशजी आंबेडकर हे पण आपल्या म्हणजे सर्वांवरच त्यांचं नेहमी ने लक्ष असतं कधी मला सुद्धा ज्या ज्या वेळेला आमची कधी कधी मंत्रालयामध्ये भेट होती त्या त्यावेळेला भाऊसाहेब महाराजांच्या आणि त्यांचा असणारे त्यावेळेचे संबंध किंवा अगदी आईसाहेबांपासून असणारे या कुटुंबाचे संबंध याचा नेहमी त्यांच्या माध्यमातून उल्लेख होत असतो अगदी मला मागे ऐकायचे मला म्हटले पूर्वीचे म्हटले तुमचे म्हणजे सातारच्या राजघराण्याचे अनेक कागदपत्र त्यावेळेला म्हणजे वकील असल्यामुळं आमच्याकडं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे पण आमच्याकडे होते तुमचे बरेचसे त्यावेळेला सुद्धा आईसाहेब असताना आम्ही तुमची कामं जे आहेत ती केसेस वगैरे आम्ही त्यावेळेला बघायचो एवढं आवर्जून त्यांनी मला सांगितलं होतं आणि नक्कीच राजकीय बाकी गोष्टी चालू असतात पण हे ऋणानुबंध हे नातं की तुमचं आमचं कायम राहिलं पाहिजे आज देशाला आणि आमचे नेते पंतप्रधान मोदीजींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि संविधानावर असणारा विश्वास जो आहे संविधान दिन म्हणून साजरा करून त्यांनी देशभरामध्ये त्याचा गौरव केलेला आहे आणि मी मगाशी पण तिथं ज्यावेळेला अभिवादन केलं तेव्हा सांगितलं की आज आपण सगळेजण इथं उभा आहे आपण इथं एकत्र आलोय एकत्र येऊन आपण सगळेजण मिळून अभिवादन करतोय की कशामुळं म्हणजे कोण कुठल्या जातीचा जा, कोण कुठल्या पंथाचा श्रीमंत गरीब हे इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर कुणी तसं नाही सगळे समान आहेत हे इथं आल्यानंतर आपल्याला चित्र बघायला मिळते ही वस्तुस्थिती आहे आणि हे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून करून दाखवलं देशातला प्रत्येकजण नागरिक म्हणून प्रत्येकाचा अधिकार आणि प्रत्येकाचा हक्क तोच आहे कुणाला त्याच्यामध्ये वेगळं काही नाही आहे हे त्यांनी करून दाखवलं आणि म्हणून या देशाची भारताची अखंडता ही आजपर्यंत टिकलेली आहे आणि हे आपल्याला अखंड ठेवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले म्हणून जेवढं आपण त्यांना अभिवादन करू जेवढं त्यांचं नाव घेऊ तेवढं माझं तर मतही कमीच आहे म्हणजे आपण त्यांनी जे आपल्यासाठी केलंय हे बोलवून किंवा शब्दरूपातून आपण त्यातनं उतराही आपण बुच शकत नाही त्याच्यातनं मग त्यांच्या नक्कीच उपकाराच्या खाली आपण सगळेजण भारतीय म्हणून कायम राहणार आहोत आणि त्यातच आपण सगळेजण एकत्र राहू एवढंच या निमित्तानं सांगतो आणि परत एकदा परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीर मज़ा <laughs> थोरी